नमस्कार, मी साक्षी कीर. क्या न्यूजच्या Kya था मेरा सफर या विशेष कार्यक्रमात सर्वांचे मनपूर्वक स्वागत. या कार्यक्रमांतर्गत आपण पाहत आहोत विविध क्षेत्रातील विविध व्यक्तिमत्वांचा जीवन प्रवास, त्यांचा त्या क्षेत्रात कार्यरत असताना त्यांना आलेले अनुभव, त्या अनुभवातून त्यांनी घेतलेली शिकवण आणि त्या शिकवणीतून त्यांना समाजासाठी देणारे त्यांच्याकडे असलेले संदेश. तर आज असंच आपल्यासोबत उपस्थित आहेत अ, श्री अर्जुन व्यासजी. अर्जुन व्यासजी संस्कृत भाषेचे संभाषक आहेत आणि अ, मला सांगायला आवडेल की वेदशाला संस्कृतम या संस्थेमार्फत ते ऑनलाईन संस्कृत भाषेचे संभाषण वर्कशॉप आयोजित करतात, तेही विनामूल्य. तर जाणून घेऊया अर्जुन सरांचा प्रवास.
नमो नमः सर्वेभ्यो नमो नमः.
नमो नमः. नमो नमः. क्या न्यूज मध्ये तुमचे स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
तर अर्जुन सर, काय सांगाल तुमच्या संस्कृतच्या प्रवासाबद्दल? तुम्ही कसे एक संस्कृत संभाषक झालात आणि तुमचा पूर्ण जीवन प्रवास, कसे तुमची वाट संस्कृतकडे वळाली?
अतिउत्तम. हा प्रश्न असा आहे की तुम्हाला आश्चर्य वाटेल की माझा संस्कृत बरोबरचा पहिला संपर्क दोन हजार सोळा मध्ये झालाय. मी कॉन्व्हेंट शाळेत शिकलेलो, म्हणून त्यावेळेला आमच्याकडे संस्कृत हा ऑप्शन सब्जेक्ट नव्हता. म्हणजे शाळेमध्ये किंवा पुढे कॉलेजमध्ये देखील मला संस्कृतचा काही अनुभव नाही. हो, फक्त आपण श्लोक वगैरे बोलतोय, पण बिन अर्थ जाणल्याशिवाय ते सर्व आपण बोलायचे. पण पहिला सेकंड फेब्रुवारी दोन हजार सोळाला माझा पहिला अनुभव संस्कृत बरोबर झाला आणि दोन हजार सतरा पर्यंत मी खूप त्याच्यामध्ये पुढे वाटचाल केली, खूप अध्ययन केलं आणि शेवटी क्वालिफाय झालो ॲज अ संस्कृत टीचर. आणि तसा माझा हा प्रवास दोन हजार सोळा पासून चालू झालेला आहे.
आणि इतक्या कमी वर्षामध्ये दोन हजार सोळा आणि दोन हजार चोवीस तुम्ही संस्कृतमध्ये खूपच प्रगती केलेली आहे. मला हे विचारायला आवडेल की संस्कृतच का? कारण की आज जगामध्ये इतक्या भाषा आहेत. इंग्रजी भाषा तर ग्लोबल लँग्वेज आहे, सोबत जर्मन, फ्रेंच इत्यादी भाषा ज्या आधुनिक काळामध्ये सर्वात प्रचलित भाषा आहेत, आणि इतक्या भाषा असताना तुमचा कल संस्कृतकडेच का?
तुमच्या प्रश्नामध्येच तुमचं उत्तर आहे. तुम्ही जसं बोललं की कमी काळामध्ये तुम्ही एवढं संस्कृत कसे शिकलात आणि कसं शक्य झालं आणि अन्य भाषा का नाही, तर हे दोन्ही प्रश्न एक दुसऱ्यांबरोबर जोडलेले आहेत. सर्वप्रथम संस्कृत ही भाषा लॉजिकल लँग्वेज आहे, सायंटिफिक लँग्वेज आहे. म्हणजे तिथे त्यांना शिकायला वेळ नाही लागत, कारण तुम्ही अक्षरशः पोपट बनत नाहीयेत किंवा तुम्हाला पोपट नाही बनवलं जात, पण तिथे वैज्ञानिक रूपेने तुम्ही एक भाषेला शिकता. म्हणजे तिथे सरळता आणि पूर्णता तुम्हाला दिसून येतं त्या भाषेमध्ये. म्हणूनच आता तुम्ही विचारताय की संस्कृतच का, अंग्रेजी वगैरे का नाही? मान्य आहे मला, पण संस्कृत विस आपल्याला विसरायचं नाहीये की संस्कृत हे सर्व मुळात विश्वभराची एक मात्र भाषा होती. ह्या भाषेच्या जननी आहे.
जननी.
खूप सारे भाषेची आपण सर्व काही खूप वाचलंय, गुगलमध्ये खूप सारे पॉइंट्स येतात की संस्कृतच का म्हणून, पण माझा स्वयं अनुभव हे दाखवतोय की संस्कृत खूपच लॉजिकल आणि सायंटिफिक लँग्वेज आहे, म्हणजे वैज्ञानिक भाषा आहे. ह्या वैज्ञानिक भाषामुळे मला या, या भाषेबद्दल कार्य करणं हे खूप उचित वाटलं. आणि खूप कमी लोक आहेत खरं बघायला की संस्कृतला संभाषित भाषा म्हणून प्रचार आणि प्रसार करणारे. वेद पुराण उपनिषदचे ट्रान्सलेशन्स भेटतील तुम्हाला, श्रीमद भगवद्गीताचे तर ट्रान्सलेशन एवढे आहेत की विचारू नका प्रत्येक माणसाचे. पण आपण काय करतोय, संस्कृतचे श्लोक वाचतोय, पाठांतर करतोय, त्याचा अर्थ जाणत नाही, त्याचा अर्थासाठी आपण अनुवादवरच डिपेंड आहे. पण जर तुम्ही संस्कृत भाषेतच त्याचा अनुभव घ्याल तर तो अनुभव खूपच वेगळा आहे.
जसं की तुम्ही म्हणालात की संस्कृत भाषेतच संस्कृतचा अनुभव घेतला पाहिजे. तुम्ही तुमच्या वेदशालामध्ये जेव्हा विद्यार्थ्यांना संस्कृत शिकवता तर ते इतर भाषेचा सपोर्ट घेऊन, जसं की इंग्रजी वापरून किंवा हिंदी, मराठी इतर भाषा वापरून आपण संस्कृत शिकवतात.
हो
आणि ही एक कन्सेप्ट असते की मराठी मराठीत शिकली पाहिजे, हिंदी हिंदीत शिकलीच पाहिजे. तसं संस्कृत भाषेबद्दल काय म्हणाल?
हा, संस्कृतेन संस्कृतम पाठयतु हा विषय आहे, मान्य आहे मला. संस्कृतेन संस्कृतम पाठयतु. आपण इंग्लिश सुद्धा इंग्लिश लँग्वेजमध्ये शिकले, मराठीत देखील आपण मराठीतच शिकतोय, हिंदी हिंदीमध्ये शिकतोय, गुजराती गुजरातीमध्ये शिकतोय, तमिळ तमिळमध्ये शिकतोय, तेलुगू तेलुगूमध्ये शिकतोय, परंतु संस्कृत का नाही? अन्य भाषेचा सपोर्ट का घेतो? मला फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे सर्व लोकांना, का संस्कृत आजच्या तारखेला सामाजिक भाषा आहे का? जेव्हा ती सामाजिक भाषा होईल तेव्हा लोक समजतील. आणि माझा तोच उद्देश आहे की संस्कृत संभाषित भाषा म्हणून त्याचा विकास आणि प्रचार व्हावा. नाही फक्त वेद पुराण किंवा श्लोकचं ट्रान्सलेशन करायला हे आपण सक्षम नाहीये. म्हणून मला अन्य भाषेचा सपोर्ट घ्यावं लागतं, कारण ती सोशल लँग्वेज आहे, इंटरनॅशनल लँग्वेज आहे, त्यासाठी. म्हणून अन्य भाषेचा सपोर्ट घेऊन संस्कृतचं महत्व शिकवल्याबद्दल, आणि मला अनुभव आलेले आहेत की स्टुडंट खूप लवकरच शिकतात या कारणाने. जर मी संस्कृतात शिकवलं तर मी संस्कृत टीचरला शिकवतोय, मी अन्य लोकांना शिकवत नाहीये.
याच्याशी रिलेटेड क्वेश्चनच आहे माझा नेक्स्ट, की जसं तुम्ही म्हणालात की आजच्या युगामध्ये संस्कृत ही सामाजिक भाषा नाहीये, तुमचे विद्यार्थी संस्कृत शिकतायत, तर त्यांनी ती शिकलेली भाषा समाजाच्या कन्व्हर्सेशनमध्ये लोकल म्हणून कशी वापरायची, त्यांना व्यासपीठ कुठे आहे लोकांशी बोलण्यामध्ये?
नाहीये. हा, अतिउत्तम.
जनरल हा क्वेश्चन प्रत्येक स्टुडंटच्या मनात असतो. जास्त करून पहिल्या दिवशी जेव्हा शिबिरमध्ये येतात ते लोक हेच समजून येतात की कुठला तरी श्लोक किंवा स्तोत्र वगैरे आम्ही पठणम करू किंवा तुमच्याकडे आम्ही शिकल्यानंतर श्रीमद भगवद्गीता संस्कृतमध्ये आम्ही वाचू, पण ते शक्य नसतं. सामाजिक भाषा बनवण्याकरता आपल्याला तो समाज उभा करायला लागेल. वेदशाला संस्कृतमचा एकच ध्येय आहे, आहे मुखे मुखे संस्कृतम. मुखे मुखे संस्कृतमसाठी ह्या पिढीने तो योगदान द्यावं लागेल. तर लवकरच बघाल, आपण पुढच्या वीस वर्षात देखील बघू शकू की खूप सारी जागा अशी आहेत जिथे संस्कृत संभाषित भाषा म्हणून वापरली जाते. मंच तुम्ही विचारला आजच्या तारखेला काय, वेदशाला पुढच्या महिन्यापासून एक संस्कृत संभाषण मंच झूम वरती उपलब्ध करून देणार आहे, जिथे प्रत्येक आठवड्याला आमचे जे स्टुडंट्स आहेत ते येऊन संस्कृत संभाषणमध्ये त्यांना टॉपिक दिलं जाईल, त्यांना सब्जेक्ट दिलं जाईल, विषय दिला जाईल, त्या विषयावरती ते संस्कृतमध्ये बोलणार आणि त्या मंचवरती इंटरॅक्शन म्हणजे आदान प्रदान जे आपण बोलतो ते इंटरॅक्टिव्ह सेशन म्हणून त्यांना क्रिएट होईल. ते लवकरच आपण हे करणार. त्याशिवाय स वेदशाला संस्कृतम केवळ झूमवरती ऑनलाईन घेतात असं नाहीये. रेकॉर्डेड मॉड्यूल, हेच वर्कशॉपचे रेकॉर्डेड मॉड्यूल यूट्यूबवरती देखील अवेलेबल आहेत, स्पॉटीफाय ह्या पॉडकास्टमध्ये अवेलेबल आहेत. हे असा पहिला विषय झाला की जिथे पॉडकास्टमध्ये संस्कृत हा विषय घेतला गेला आणि खूप चांगला प्रतिसाद इंटरनॅशनली मिळतोय या विषयावर.
जसं तुम्ही म्हणालात की भरपूर प्रतिसाद देश विदेशातून मिळतोय, तर तुमच्या विद्यार्थ्यांबद्दल काय सांगाल तुम्ही?
खरं सांगणं म्हणजे पूर्वी मी जेव्हा माझा प्रवास सुरू केला तेव्हा मी ऑफलाईन सेशन घ्यायचं, म्हणजे समोर पन्नास साठ लोक बसायची आणि मी त्यांना संबोधित करायचं किंवा विषय शिकवायचा. कोविड पिरियड आल्यानंतर तो एक मोठा बॅकअप झाला किंवा ऑफलाईन आपल्याला घेता येत नव्हतं आणि माझ्यासाठीही प्रश्नचिन्ह पडलं की आता पुढे काय.
बॅकअप स्टुडंट्स.
ह्याचा उल्लेख माझ्या वाईफने मला खूप चांगलं केलं की ऑनलाईनवरती ट्राय करा. तर मी बोललो ऑनलाईनवरती लोकांचं एक्सप्रेशन मला कळत नाही, मला दिसणार नाही किंवा मी त्यांचा तो अनुभव घेऊ शकणार नाही की मी जे बोलतोय ते समजतील किंवा नाही समजणार. हे माझ्यासाठी एक मोठं युद्ध होईल. तर माझ्या वाईफने हसून फक्त एवढंच सांगितलं की तुझं नाव अर्जुन आहे, तू अगोदर देखील एक कुरुक्षेत्र लढलायस, तेव्हा तुझ्याबरोबर एक कृष्ण होते, आता प्रयत्न करून बघ, तुझे प्रत्येक स्टुडंट एक कृष्णाचा अवतार घेऊन तुझ्या समोर उभे असतील आणि या मिशनमध्ये मुखे मुखे संस्कृतम मिशनमध्ये तुम्हाला सक्सेस मिळेल. आणि तसंच घडले आणि देवाच्या कृपेने आजपर्यंत पंचवीस हजार पेक्षा जास्त स्टुडंट झालेत. आणि कोविड काळामध्ये फक्त कोविड पिरियडमध्ये दोन हजार वीस या वर्षामध्ये मी शंभर वर्कशॉप घेतलेत. एक वर्कशॉप पंधरा दिवसाचा असतो, दोन तास प्रति वर्कशॉप, असे मी शंभर वर्कशॉप घेतलेले आहेत. म्हणजे प्रॅक्टिकली बघायला गेले तर सहा सहा वर्कशॉप एका दिवसात असायचे. मला हे खूप बरं वाटलं जेव्हा माझा गेल्या शिबिरमध्ये सहा सायंटिस्ट इस्रोचे जुळलेले, इस्रोचे सायंटिस्टनी इंटरेस्ट दाखवलाय आणि मला रिमार्क देखील आले की तुम्ही खूप सायंटिफिकली शिकवताय आणि हीच गरज आजच्या पिढीला आहे.
अरे वा,
विज्ञान या भाषेच्या मागे एक विज्ञान आहे, ह्याला समजण्याची खूप गरज आहे लोकांना. आणि त्याचा अनुभव चांगला झाला, मला खूप एक फीडबॅक मिळाला आणि मला असं वाटतं की जिम्मेदारी वाढली, नाही का?
अतिशय मेहनतीचं आणि चिकाटीने केलेलं हे तुमचं काम आहे आणि त्याचा मोबदला देखील तुम्हाला मिळाला. तुमच्या नावावर वर्ल्ड रेकॉर्ड तयार झालाय, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो, मी धन्यवाद करतो इन्फ्लुएन्सर बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचा की त्यांचे जे संस्थापक आहेत जयेश भट, ह्या श्रीमान जयेश भटनी खूप विशेष लक्ष दिलं आणि ह्या सब्जेक्टवरती त्यांनी नोंद घेतली आणि पाच हजार तास मी वर्कशॉप घेतलेले आहेत. हा पहिला संस्कृतचा वर्ल्ड रेकॉर्ड झाला. पण आश्चर्याची गोष्ट आहे की संस्कृत कॅटेगरीमध्ये हा पहिला विश्व रेकॉर्ड आहे आणि चांगलंच वाटतं, बरं वाटतं. पण प्रॅक्टिकली मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो आणि क्लिअर करण्यात की मी जेव्हा लॅपटॉप सुरू करतो किंवा माझे वर्कशॉप सुरू होतात तेव्हा फक्त मला हे नेहमी प्रत्येक वर्कशॉपमध्ये अनुभव असतो की कोणीतरी कुठली तरी शक्ती आहे जे या शरीर आणि या आवाजाचा उपयोग करते. खरं बघायला गेलं तर मा सरस्वती स्वतःच ह्याच्यामध्ये आतुर आहे तुम्हाला संस्कृत शिकवण्यासाठी.
बरोबर आहे, कारण की संस्कृतला देव भाषा बोललं जातं, देवांच्या काळामधली संभाषणाची ती भाषा असं आपल्यात मानलं जातं.
बरोबर आहे. आता मुळात कसं झालं की त्यावेळेला भाषाच होती संस्कृतम, विश्वभाषाच होती संस्कृतम, म्हणजे तिथे त्याच भाषेत लिहिलं जाईल.
हा, संस्कृत.
आपण तुम्ही एक चांगलं बोललात तर देवभाषा म्हणून बोललं जातं.
हम्म.
देवभाषा आपली हिंदू संस्कृती प्रत्येक माणसामध्ये देव बघतं, प्रत्येक व्यक्तीमध्ये त्यांना देव दिसतं, म्हणून त्यांना देवभाषा म्हटलं जातं. आता जसं की तुम्हाला आश्चर्य वाटेल की संस्कृत, मी तर असा माझा स्वतःचा अनुभव सांगतोय की विश्वाची पहिली स्पेशली एबल्ड अनेबल्ड लँग्वेज आहे. म्हणजे जर आपण दुसऱ्या भाषेत बोललो तर हे योग्य नाहीये, परंतु समजण्यासाठी आपण बोलतोय की डिसेबल्ड अनेबल्ड लँग्वेज आहे. म्हणजे कर्णबाधित व्यक्ती देखील संस्कृतमध्ये पार्टिसिपेट करू शकतो, नेत्रबाधित व्यक्ती देखील त्यांना कळतं की काय चाललंय त्यांच्या आजूबाजूला जेव्हा संस्कृतचं संभाषण चालतं. एवढं सायंटिफिक लँग्वेज आहे. आणि देव म्हटल्यावरती प्रत्येकांमध्ये देव असतोय.
येस.
म्हणजे त्या कर्णबाधित असो किंवा नेत्रबाधित असो किंवा मुखबाधित असो, पण त्या व्यक्तीमध्ये तर देव आहेच, म्हणून ती देव भाषा आहे. शेवटी जर बघायला गेलं तर देवाला सर्व भाषा येतात आणि त्यांना तर फक्त मनाची भावना बघायची असते, त्यांना काही शब्दांची गरज नसतंच.
देव
पण देवभाषा म्हणजे टोटल जगाची भाषा आहे.
की जी संस्कृत भाषा आहे ती मुळात देवनागरी लिपीची आहे आणि आपल्या भारतात किंवा आपल्या प- इथे अगदी कमी भाषा आहेत, मोजक्या तीन चार भाषा आहेत ज्या सं- ज्या देवनागरी लिपीतल्या आहेत. आणि जसं की दक्षिण भारत मधल्या जो परिसर आहे ते तिक- तुमच्याकडे भारतासोबत जगभरातले विद्यार्थी आहेत, तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना देवनागरी लिपी समजत नाही जे किंवा ज्यांचा देवनागरी लिपीशी जास्त संबंध आला नाही, अशा विद्यार्थ्यांना शिकवताना तुम्हाला काय अनुभव येतो?
हो. नाही, अगोदर अवघड गेलेलं, कारण माझाही जोर त्यावेळेला ह्याच्यावरच होतं की देवनागरीवरच आपण शिकणार. परंतु जसे तुम्ही बोलताय अडचणी येतात, जसं भारतातच म्हणा, आंतरराष्ट्रीय तर नंतर बोलू, पण भारतातच जर आपण बघितलं तर दक्षिण भारत ह्यांना देवनागरीशी काही अनुभव नाहीये. आणि जसं तुम्ही बोलतायत मोजके भाषा आहे, हो, फक्त चारच भाषा आहे जी देवनागरीमध्ये आहे.
हम्म, मोजक्या भाषा.
सर्वप्रथम संस्कृतम, दुसरी आहे हिंदी, तिसरी मराठी आणि नेपाली. ही चारच भाषा आहे जी टोटली देवनागरी लिपी स्क्रिप्टला एक्सेप्टन्स करते किंवा त्या भाषेत चालतं. मग त्यासाठी आता आम्ही I A S T हे एक स्क्रिप्ट आहे ज्याला international alphabet of Sanskrit transliteration असं म्हटलं जातं. त्याचा फुल फॉर्म असा येतो I A S T. हे संस्कृतचे आहेत श जे देवनागरी अल्फाबेटचे उच्चारण, त्याला इंटरनॅशनल अल्फाबेट म्हणजे इंग्लिश अल्फाबेट, जसं ए झालं, ई झालं, आय झालं, त्याचे वेगवेगळे स्वरूप देऊन त्यांना बाराखडीचं स्वरूप देऊन ते शिकवलं जातं. म्हणून आपण जेव्हा स्लाइड्स वगैरे आम्ही जेव्हा स्टुडंट्सला शिकवतो त्यावेळेला देवनागरी सकट I S T फॉन्टचा पण आपण यूज करतोय. कारण खूप सारे लोक आपल्याबरोबर अमेरिका आणि इंग्लंडवरनं सोडतात, जिथे नवीन पिढींना अजिबात देवनागरी कळतच नाही. असं नाहीये की जेव्हा आपण बोलतो देवभाषा आहे म्हणजे ती भाषा पण तशी सोयीस्कर असावी की ज्यांना ती भाषा येत नाही किंवा देवनागरी येत नाही म्हणजे त्यांना अधिकार नाहीये का संस्कृत शिकायचा?
हम्म.
अधिकार आहे. आणि त्यासाठी आपण कंटिन्युअस I S टीचा पण माध्यम यूज करतोय आणि त्या माध्यमाने पण आपण लोकांना त्याचे अक्षर आणि शब्दांचा परिचय देतो.
अजून एक विचार असं वाटतं की जसं आपली वेदशाला संस्कृतम सुरू आहे, तुमचे ऑनलाईन लेक्चर्स, त्याच्यासोबत यूट्यूब आणि इतर प्लॅटफॉर्मवर पॉडकास्ट वगैरे सगळीकडे हे सुरू आहे, तेही विनामूल्य.
हो.
तर या मागचा उद्देश काय की म्हणजे लोकांना विनामूल्य ज्ञान देणं संस्कृतचं?
सर्वप्रथम हा एक प्रश्न खूप लोक विचारतात, म्हणजे मित्रमंडळीमध्ये खूप लोकांनी प्रश्न विचारलेले आहेत. माझे स्टुडंट्स देखील प्रश्न विचारतात की सर हे ह्याला का तुम्ही काय विनामूल्य का शिकवता?
चार्ज करत
मी पहिलं बोललो, संस्कृत या भाषेचं मूल्य तुम्ही ठरवू शकता का? मी ठरवू शकत नाही त्याचं मूल्य काय असावं. दुसरी गोष्ट, हा माझा आणि माझ्या परिवारचा हा संकल्प आहे की आम्ही हे संस्कृत संभाषण हे निशुल्क चालवणार, ह्यानी आयुष्यभर चालवणार. आणि मी जसं की माझ्या वर्गात लोक विचारतात, सर आम्हाला किती वेळ लागेल संस्कृत शिकण्यात, तुमचे वर्कशॉप आम्हाला किती रिपीट करावे लागतील? हा, रिपीट करावे लागतात, तुम्हाला रिपीट निरंतर करावे लागतात, कारण पहिलं वर्कशॉप जे जे कोणी अटेंड करतो त्याच्यासाठी हा शब्दांचा पहिल्या करण्यात नवीन नवीन शब्द पडतायत, फक्त तो ऐकतोय. दुसऱ्या शिबिरपासून तो समजतोय काय त्याचा अर्थ आहे, आणि तिसऱ्या चौथ्या शिबिर नंतर त्याला वाक्यरचना कळते आणि त्यानंतर ते संभाषित होऊ शकतात. म्हणजे ही प्रोसेस थोडं लांब आहे, पण काळजीचं कारण नाही, कारण मी नेहमी स्टुडंटला बोलतो की माझं अजून दोनशे वर्ष आयुष्य आहे आणि दोनशे वर्ष म्हटल्यावरती त्याच्यात जेवढे महिने आहेत त्या प्रत्येक महिन्यामध्ये कमीत कमी तीन तीन वर्कशॉप तरी असणारच. म्हणजे तुम्हाला भरपूर वेळ आहे संस्कृत शिकण्यासाठी.
तुमचा मोहीम आहे मुखे मुखे संस्कृतम, तर त्यासाठी लोकांकडनं कसा प्रतिसाद तुम्हाला अपेक्षित आहे?
अपेक्षित एकच गोष्ट आहे, तुम्ही खूप छान प्रश्न विचारलात, अपेक्षित काय आहे? अपेक्षा मला काही नाहीये. अपेक्षा खूप लोक ठेवतात संस्कृतबद्दल, की संस्कृत म्हटल्यावरती फक्त वेद, पुराण, उपनिषद, श्रीमद भगवद्गीता आणि असे असे स्टुडंट येतात जे मला संस्कृतमध्ये एक वाक्य देखील बोलू शकत नाही, पण ते बोलतात आम्हाला वेदा वेद उपनिषद वगैरे समजायचं आहे. ह्याला हे सर्व अलंकारिक भाषा आहे. ते संस्कृतमध्ये जे काही बी श्रीमद भगवद्गीता लिहिलेलं आहे किंवा काही आहे ते अलंकारिक भाषेत आहे. आता तुम्हाला संस्कृतचं प्रतिसादच्या अगोदर एक छोटंसं मी मध्ये टाकतोय, हे माझं स्वतःचं पर्सनल मंतव्य आहे की संस्कृतचं महत्त्व काय, तर ही इलॅस्टिक लँग्वेज आहे, फ्लेक्सिबल लँग्वेज आहे. म्हणजे एवढी लँग्वेज रिजिडपणा अजिबात नाही आहे संस्कृतमध्ये, स्टिफनेस नाही आहे. जसा इंग्लिशमध्ये स्टिफनेस दिसतं किंवा अन्य भाषामध्ये पण आपल्याला स्टिफनेस दिसतं, पण संस्कृतमध्ये तुम्हाला हे दिसणार नाही.
दिसतो
त्याचं मोठ्यात मोठं उदाहरण म्हणजे आपला महाभारतचं श्रीमद भगवद्गीता. हे भगवान आणि अर्जुनच्या मधलं संवाद होतं, ते दोघांचं मधलं संवाद होतं. खूप लोक बोलतात की त्याला त्या संवादला पंचेचाळीस मिनिटं लागली, कोण बोलतो नाही नाही दीड तास लागला, कोण बोलतो नाही नाही दीड दिवस लागले. माझा मंतव्य असा आहे की हा संवादला कमीत कमी अठरा दिवस लागलेले
अठरा दिवस.
लागलेले. आता त्या भाषेला जेव्हा जे उपदेश भगवाननी दिलेले ते माणसाला मोक्षाचा मार्ग दाखवलेला आणि खूप सरळ मोक्षाचा मार्ग दाखवलेला.
आणि हे जेव्हा महर्षी वेदव्यासकडे आलं आणि त्यांनी हे विचार केला की आपण ह्याला लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. वाल्मिकीजींनी रामायण लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये चोवीस हजार श्लोक आहेत. म्हणजे तुम्हाला जगामध्ये खूप एक किंवा दोन लोकच भेटतील ज्यांना चोवीस हजार श्लोक पाठांतर असतील, कंठस्थ असतील.
पाठ आहे.
असे शक्य नाहीये, कारण चोवीस हजार श्लोक आहेत. म्हणजे तो अनुभव घेताना आपल्याला महर्षी वेदव्यास बोलले की नाही ह्या संवादला आणि तोच उपदेश राहून आपल्याला त्याला संकुचित करावं लागेल. संस्कृतचं संधी, समास ह्या प्रकाराचे ग्रामरचे एलिमेंट्स घेऊन, व्याकरणाचे एलिमेंट्स घेऊन त्यांनी ते कंप्रेश कंप्रेशन चालू केलं आणि कंप्रेस करता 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 शेवटी सातशे श्लोकांवर अडकले.
ग्राम.
ते बोलते ह्याच्याहून जास्त कंप्रेस करू शकत नाही. आणि आज आपण बघतोय की लाखो लोक असे आहेत, लाखो मुलं अशी आहेत ज्यांना सातशे श्लोक कंठस्थ आहेत.
कंठस्थ आहे.
नंतर महर्षी वेदव्यासना हेही विचार आलं की मूळ कारण का, कुरुक्षेत्राचा मूळ उद्देश काय होता, या भगवद्गीतेचा मूळ उद्देश जे आहे ते लोकांना सातशे श्लोक वाचायला पण वेळ मिळणार नाही, तर त्याला फक्त एका श्लोकामध्ये कन्वर्ट केलेलं आहे आणि तो आहे पहिला श्लोक, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेताः युयुत्सवः मामकाः पांडवेश्चैव किम कुर्वंत संजयः.
कुरुक्षेत्र.
बस मामकाः पांडवेश्चैव. स्वतःच्या फॅमिलीमध्ये जेव्हा तुम्ही डिव्हिजन आणाल तर नक्कीच कुरुक्षेत्र होईल, हेच भगवानचं म्हणणं होतं. आणि आपण वसुधैव कुटुंबकमच्या फिलॉसॉफीवर चालतोय, म्हणजे हे जग एक फॅमिली आहे. म्हणजे फक्त परिवार म्हणजे आपले सख्खे भाऊ किंवा बहीण समजू नका, इतर जगामध्ये पण आपण स्वतःला वेगळं जर पकडलं तर नक्कीच कुरुक्षेत्र होईल. परंतु तेही वेळ मिळणार नाही. महर्षी वेदव्यास बोलले पुढे कलयुगमध्ये पुढे जाऊन असा वेळ येईल जेव्हा माणसाला एक श्लोक देखील वाचायला वेळ मिळणार नाही, तर त्यांना सारांश श्रीमद भगवद्गीतेचा कसा कळेल? तर त्यासाठी एका शब्दामध्ये श्रीमद भगवद्गीताचा सारांश आहे, तो आहे पहिला अल्फाबेट पहिला श्लोकाचा ध आणि शेवटचा अल्फाबेट सातव्या सात सातशेवा श्लोकाचं, लास्ट श्लोकाचं, हे दोन्ही जोडले तर आपल्याला येतं धर्मम. धर्ममचा मर अर्थ रिलिजन होत नाही. संस्कृतमध्ये धर्ममचा अर्थ होतो सत्य, आणि त्या सत्यावर सत्याचं ही लढाई आहे ते साबित झालं. आता एवढं सर्व कंप्रेशन आणि एवढं सायंटिफिक हे असताना पुढच्या ए आयच्या जगामध्ये किंवा आपण जे सेवन्थ जनरेशन कम्प्युटर बोलतोय जे आता दोन हजार पन्नास पर्यंत येईल, जिथे हार्ड डिस्क नसणार, मोबाईलमध्ये तुम्हाला मेमरी नसणार, सर्व काही क्लाउडवर आहे, तर ते कंप्रेशन ते कसं पॉसिबल आहे? ए आय ए आयचं लॉजिक जे आहे ते ऑलरेडी आपल्या संस्कृतमध्ये विशेष आणि त्याच्या व्याकरणमध्ये विशेष रूप दिलेलं आहे त्याला, म्हणून त्याला आपण कम्प्युटर लँग्वेज बोलतो. किंवा मला जर कोणी विचारलं तर मी कधीच संस्कृतला प्राचीन भाषा मोजत नाही. संस्कृत अति आधुनिक भाषा आहे, अति आधुनिक भाषा.
आतापर्यंत अनेक लोकांचा समज होता की संस्कृत प्राचीन भाषा आहे, त्याला तुम्ही ए आय सोबत कम्पेअर करून इथे एक्सप्लेन करून दिलं. अठरा दिवसाची जी गीता आहे ती एका शब्दामध्ये कंप्रेस करता येते. जसं संस्कृत आणि ए आयला कम्पेअर करून संस्कृत कशी अति आधुनिक भाषा आहे ते तुम्ही आम्हाला सांगितलं.
हो, आणि ते समजणं गरजेचं आहे, तरच तुम्ही कुठलंही श्लोकचं डिकोडिफिकेशन करू शकणार. हे डिकोड करणं आहे. साहित्यिक भाषा जी लिहिलेली आहे ते साहित्य, त्याच्यामध्ये रस आहेत, भक्ती योग आहेत, वेगवेगळे योगाच्या रूपमध्ये लिहिलेले आहे, पण ते योग नक्की काय असतं त्याला शब्दामध्ये समजणं हे फक्त संस्कृतच पर्याप्तम भाषा आहे हे मला असं वाटतं. अन्य कुठलीही भाषा मनातलं आतलं तुमचं जे मंतव्य आहे ते स्पष्ट सांगू शकत नाही जेवढं संस्कृत सांगू शकतो. संस्कृतचा एक शब्द देखील धर्मम बस झालं. धर्मम म्हणजे सत्य, सत्य म्हणजे तेच झालं. आपण जेव्हा बोलतो सनातन सत्य म्हणजे परपेंच्युअल ट्रूथ, इंग्लिशमध्ये जर बोललं तर परपेंच्युअल ट्रूथ म्हणजे जे कायम राहणारं सत्य जे आहे ते सनातन सत्य आहे. आणि जेव्हा आपण बोलतोय की वसुदेव कुटुंबकम, हो त्याची गरज आता लोकांना दिसायला लागली. वसुदेव कुटुंबकमची गरज किती आहे आणि ते आता साबित देखील झालंय की ज्या हिशोबाने आपलं राष्ट्र चालते, राष्ट्र नेता जे जे आपले पॉलिटिशियन्स आहेत ज्या दिशेने घेऊन जात आहेत त्या दिशेला आपल्याला वसुदेव कुटुंबकमचं महत्व दिसतंय. मग आपल्याला तेही बघायचंय की पुन्हा कुरुक्षेत्र करू नका, मनातलं किंवा मानवाचं ते करू नका. त्याचं सर्वांचं उत्तर त्या ह्याच्यामध्ये दिलंय, पण ती संभाषित भाषा असेल तर तुम्ही सांगू शकाल. उदाहरण देतोय मी तुम्हाला एक छोटंसं की किती वैज्ञानिक भाषा आहे ऐका. आणि सकाळी जेव्हा आपण उठतो तेव्हा मुलांना शिकवलं जातं की सर्वप्रथम तुम्ही श्लोक कुठलं बोला, कराग्रे वसते लक्ष्मी, कर मुळे सरस्वती, कर मध्ये तू गोविंद, प्रभाते कर दर्शन. आता ह्या श्लोकचे खूप सारे व्हर्जन येतात, ते सर्व व्हर्जन विसरा, ओरिजिनल व्हर्जन मी आता तुम्हाला सांगितलंय. कराग्रे वसते लक्ष्मी म्हणजे हातामध्येच लक्ष्मी आहे. तुम्ही सकाळी उठल्याबरोबर ठरवा की भाई मी आज मेहनत करायलाच लागेल मला, तरच लक्ष्मी येणार. कराग्रे वसते लक्ष्मी. कर मुळे सरस्वती म्हणजे बोटांचं किनारं जे आहे तिथे आपण पेन वगैरे किंवा पेन्सिल वगैरे पकडतो, तिथे कर मुळे सरस्वती. कर मध्ये तू गोविंद, म्हणजे जे काय तुम्हाला दिवसात प्राप्त होईल त्याला गोविंदचा प्रसाद समजून स्वीकार करा, चांगला मनाने स्वीकार करा, तेच तुम्हाला उन्नतीच्या मार्गावरती घेऊन जाईल. हे आपण सकाळीच बोलतोय. साक्षीजी, मी क्या न्यूजच्या माध्यमाने आणि तुमच्या माध्यमाने मी लोकांना हे सांगायला इच्छितो की संस्कृत आम्ही काय कसे बोलू आणि कुणाबरोबर बोलू हे सोडा, तुम्ही आधी बोलायला शिक चालू करा. आणि त्यासाठी वेदशाला संस्कृतम निरंतर आपले वर्ग चालतात, दर महिन्याला वर्ग चालतात, तुमच्या वेळेनुसार वर्ग चालतात. जर वेळ नसेल तर यूट्यूबचा पण लिंक वापरून सुद्धा तुम्ही संस्कृत शिका, हे माझी नम्र विनंती आहे. मुखे मुखे संस्कृतम, तर त्याच माध्यमाने आपण असं नंतर बोलूया वसुधैव कुटुंबकम. जर आपल्याला बोलताच येत नाही मुखे मुखे संस्कृतम, तर आपल्याला कसा कळणार की वसुधैव कुटुंबकमचा नेमका अर्थ काय?
बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद अर्जुनजी, तुम्ही तुमच्या आमच्या संस्कृतच्या ज्ञानामध्ये भर टाकलीच, सोबतच संस्कृतचे महत्त्व आम्हाला सांगितलं, जसं की संस्कृत किती ॲडव्हान्स लँग्वेज आहे आणि ती शिकण्यासाठी लोकांना सर्वांनाच तुम्ही प्लॅटफॉर्म पण प्रोव्हाइड करताय, त्यासाठी खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
तर हे होते अर्जुन व्यास सर, ज्यांनी आपल्या संस्कृतच्या ज्ञानामध्ये भर टाकली आणि संस्कृतचा त्यांचा प्रवास सोबत संस्कृत भाषेचा आपल्याला माहिती नसलेला पैलू त्यांच्या मार्फत आपल्याला कळाला आहे. अशाच प्रकारच्या विविध क्षेत्रातील व्यक्तिमत्वांचा प्रवास पाहण्यासाठी क्या न्यूजचा हा विशेष कार्यक्रम पाहत राहा. धन्यवाद.